नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या आपल्या या रेल्वे अपडेट विषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बीड ते परळी या रेल्वे मार्गाच्या दरम्यान घाटसावळी या ठिकाणी जो रेल्वेच्या पुलाचं काम या ठिकाणी चालू आहे. यापूर्वी देखील आपण या रेल्वे पुलाच्या अपडेट विषयीचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये खाली देत आहे, डिस्क्रिप्शनमध्ये. त्या लिंकवरती जाऊन आपण तो पूर्वीचा व्हिडिओ देखील पाहू शकता. आणि त्यानंतर आज तब्बल जवळपास चार महिन्यानंतर कामामध्ये किती प्रगती झालेली आहे याबद्दलचे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला समोर जो रस्ता दिसत आहे तो आहे बीड ते परळी हा जो हायवे आहे, त्या हायवेपासून घाटसावळी या गावामधून इकडे खडकी देवळा वगैरे गावाकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याला या ठिकाणी रेल्वे लाईन क्रॉस करून जाते. हे आहे रेल्वे लाईनचं काम. या ठिकाणी अशा प्रकारे हे खोदकाम करण्यात आलेलं आहे आणि खाली या ठिकाणी आपण पाहताय की हे रेल्वे मार्गावरती खाली रूळ आथरण्यात आलेले आहेत, परंतु स्ट्रेट आपल्याला हे रेल्वे रूळ अंथरलेले दिसत आहेत. परंतु या ठिकाणी ह्या रस्ते मा-, मार्गाला क्रॉस करण्यासाठी हा जो पूल या ठिकाणी तयार केला जात आहे त्या पुलाचं काम मात्र अद्याप पूर्ण झालेलं नाही. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं की या ठिकाणी हे पुलाचं काम चालू होतं आणि या पत्र्याच्या बाजूने हा जो या ठिकाणी पुलासाठी संरक्षण कटडा पत्र्याचा बनवलेला आहे, याच्या बाजूने हा जो खड्डा आहे या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी हा वरून रस्त्याने जाणारे वाहने या ठिकाणी पुलाच्या वरून जाणार आहेत. त्यासाठी हा फ्लायओव्हर सारखा पूल या ठिकाणी बनवला जात आहे आणि खालून रेल्वे जाणार आहे या पुलाच्या खालून. अशा प्रकारचा हा पूल आहे. आपण या पूर्वीच्या व्हिडिओ जो अपडेटचा बघितलेला होता त्या ठिक-, तेव्हा हा जो आपल्याला पुलासाठी खणण्यात आलेला खड्डा दिसतो, या खड्ड्यामध्ये भरपूर पाणी होतं आणि ही जी रेल्वेची लाईन आहे या संपूर्ण लाईनमध्ये पाणी साचलेलं होतं आणि या पुलाचं काम या ठिकाणी पाणी उपसून इंजिन टाकून या खड्ड्यामधलं पाणी उपसून या पुलाच्या पायाभरणीचं काम या ठिकाणी आपण यापूर्वी पाहिलेल्या व्हिडिओमध्ये सुरू होतं आणि आता त्यानंतरची आपण ही कामाची प्रगती बघतोय. अशा प्रकारे हा पूल पायापासून वरती आलेला आहे. दोन्ही बाजूनी हे काम या ठिकाणी वरपर्यंत आलेलं आहे. आता आणखीन एवढं काम बाकी आहे. त्या लेवलला गेल्याच्या नंतर परत या ठिकाणी आता <clears throat> slab होणार आहे आणि त्यानंतर ह्या पुलाचं काम पूर्णत्वास येईल. अद्याप बरचसं काम या पुलाचं बाकी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हा आहे घाटसावळी या गावामधून इकडे खडकी देवळा वगैरे गावांकडे जाणारा हा रस्ता आहे. आणि या रस्त्यावरचा हा रेल्वे लाईनिंग लाईनला क्रॉस करणारा अत्यंत महत्त्वाचा हा पूल आहे. सध्या देखील या पुलाचं काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सूर्यास्ताच्या वेळेस आपण हा व्हिडिओ या ठिकाणी शूट करतोय. पश्चिमेला आपल्याला सूर्य मावळताना दिसतोय. आणि या ठिकाणी पुलाच्या बाजूचे जे पडलेलं मटेरियल आहे ते भरण्याचं काम जे पोकलेनच्या सहाय्याने टिप्परमध्ये भरून हे मटेरियल घेऊन जाण्याचं काम सध्या सुरू आहे. पुलाचा जो खड्डा आहे तो खड्डा भरण्यासाठी या ठिकाणी मटेरियल आणून टाकलं जात आहे. अशा प्रकारे हा पुलाच्या बाजूने खड्डा भरून काढण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी वाहतुकीसाठी पर्यायी रस्ता बनवला जात आहे पोकलेनच्या सहाय्याने.
आणि इकडे बघताय आपण, हा बीड शहराकडून येणारा हा रेल्वे मार्ग आहे. या ठिकाणी रेल्वे मार्गाची जे उंची आहे ते बरीचशी खोली या ठिकाणी रेल्वे मार्गासाठी बनवण्यात आलेली आहे. इथपर्यंत या ठिकाणी सध्या आणखीन रेल्वेचे रूळ बसवण्यात आलेले नाहीत, पुढे बसवण्यात आलेले आहेत, परंतु इथले आणखीन बसवण्याचं काम बाकी आहे. या ठिकाणचं काही ज्या ठिकाणी अनावश्यक आहे तिथलं मटेरियल उचललं जात आहे आणि आवश्यक त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये मटेरियल टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. अशा प्रकारचे हे सध्या अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गावरील बीड ते परळी या रेल्वे मार्गाच्या दरम्यान घाटसावळी या ठिकाणी असलेल्या पुलाच्या कामाच्या बाबतीमधले हे अपडेट्स आहेत. मित्रांनो, आपल्याला हे मागील काही दिवसामध्ये अपडेट रेल्वे कामाच्या बाबतीतले अपडेट देण्यामध्ये काहीसा उशीर झालेला होता किंवा आपण काही कारणामुळे रेल्वे कामाच्या बाबतीमधले अपडेट्स देऊ शकलेलो नव्हतो, परंतु आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या रेल्वे कामाच्या बाबतीमधले अपडेट देत आहोत. तर नक्कीच आपल्याला या रेल्वे कामाच्या अपडेटच्या बाबतीमधील हा व्हिडिओ आवडेल अशी अपेक्षा करतो आणि भेटूयात पुढील रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.